नमस्कार, आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे शेवयांची खिचडी, एक मस्त असा नाश्त्याचा प्रकार ज्यामध्ये आपल्याला शेवया भाजून घ्यायच्या आहेत. अगदी सात ते आठ मिनिटामध्ये, मॅक्झिमम दहा मिनिटामध्ये या शेवया भाजून होतात. जसं आपण घरामध्ये रवा भाजून ठेवलेला असतो जेणेकरून नाश्त्यासाठी आपल्याला उपीट पटकन करता येईल, तसंच आपण या शेवया देखील भाजून ठेवू शकतो, ज्यामुळे आपल्याला गडबडीच्या वेळामध्ये या शेवया घेऊन पटकन असा नाश्ता करता येईल. शेवया भाजून झाल्या की आपण त्या वेगळ्या प्लेटमध्ये काढून घेऊयात. त्याच कढईमध्ये फोडणीसाठी मी तेल घेणार आहे. तेल गरम झालं की फोडणीमध्ये आपण मोहरी, जिरे, कढीपत्ता, थोडंसं लसूण पण मी इथे घालते. बऱ्याच जणांकडे हा पदार्थ करत असतील, त्यांना माहीत पण असेल, पण काही ठिकाणी ज्यांना माहीत नसेल त्यांनी ही रेसिपी आपल्या नाश्त्यामध्ये नक्की इन्क्लूड करावी. आता यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालूयात. थोडासा लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. त्यानंतर बारीक चिरलेला टोमॅटो घालते. दोन्हीपैकी काही एखादं स्किप करायचं असेल तरी करू शकता. काही ठिकाणी फक्त कांदा आणि मिरची घातली जाते, त्याऐवजी मी आज इथे लाल तिखट वापरणार आहे. जसं आपण फोडणीच्या शेवया आज करतोय त्याचप्रमाणे आपण साखर किंवा गूळ घालून याच शेवया वापरून शेवयांची खीर करू शकतो. बरं, कांदा टोमॅटो परतत असताना मी त्यामध्ये शेंगा पण घातल्या होत्या. आता यामध्ये आपण हळद आणि थोडंसं लाल तिखट घालून व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि यामध्येच आपल्याला पाणी घालायचं आहे. साधारण एक तांब्याभर किंवा आपण तीन ते चार वाटी पाणी म्हणू शकतो, इथं मी घातलेलं आहे आणि पाण्याला छान अशी उकळी आणायची आहे. याच्या उलट पण आपण करू शकतो, पहिल्यांदा शेवया फोडणीत घातल्या आणि नंतर वरून पाणी घातलं तरीही चालेल, पण अशा प्रकारे केलं तर छान अशी मऊसूत आणि छान टेक्स्चर येतं या शेवयांना. इथे आज मी गव्हाच्या शेवया वापरलेल्या आहेत. या मी हातावरच्या गव्हाच्या शेवया करून घेतलेल्या होत्या. शेवयांचे वेगवेगळे प्रकार देखील निघालेले आहेत, जसं की रव्याच्या शेवया पण मिळतात, तांदळाच्या मिळतात, आजकाल ज्वारी, बाजरी या मिलेट्सच्या देखील शेवया मिळतात. शेवया करण्याच्या देखील पद्धती आहेत, जसं की हातावरच्या शेवया तर मिळतातच, आजकाल मशीनवरच्या शेवया देखील करून मिळतात. हे बघा, मस्त अशी आपली शेवयांची खिचडी तयार होत आहे. एक सात ते दहा मिनिटामध्ये ही तयार होती. मस्त अशी वरून कोथिंबीर घातलेली आहे. मऊसूत छान अशी आपली शेवयाची खिचडी तयार झालेली आहे. तुम्हाला मऊ किंवा कोरडी कशी हवी आहे त्यानुसार पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आज आपल्याला रेकॉर्डिंगसाठी मदत करते आपली ओजस्वी. रेसिपीच्या मध्ये मध्ये आजकाल ती पण इन्स्ट्रक्शन देते मला. तर तुम्हाला असेच व्हिडिओ जर बघायचे असतील, बिहाइंड the scene ज्याला म्हणतो आपण, तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. बघा, आहे की नाही हा झटपट होणारा पदार्थ. सकाळच्या गडबडीमध्ये किंवा रात्री कंटाळा आला असेल तर जेवणाऐवजी नक्की ही रेसिपी आपण ट्राय करू शकतो. तुमच्याकडे या पदार्थाला काय म्हणतात, शेवयाची खिचडी, शेवयाचा उपमा का आणखीन दुसरं काही, ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. अशाच वेगवेगळ्या पारंपरिक इतरही नवनवीन रेसिपीज बघण्यासाठी यूट्यूबवर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामवर फॉलो करा. धन्यवाद.